त्याचं सगळे पुरावे तुमच्या समोर आम्ही ठेवले. आमचे कराडे सर, मेंजे सर त्या कामामध्ये व्यस्त दिसतात आहे तुम्हाला. त्यांनी हे सगळं फोटोग्राफ, सगळे व्हिडिओज, युट्यूब चॅनल आपल्या शाळेचा आहे, तुम्ही सगळेजण नक्की बघा. पण आज सगळ्यांचे साक्षीदार तुम्ही इथे आहात की आम्ही मागल्या वर्षी काय केलेलं आहे आणि शाळेनं काय मिळवलं आहे. मिळवणं हे खूप जास्त प्रमाणात आहे, गमावलं मी असं काही म्हणणार नाही. काही त्रुटी असतीलही, पण आहे विज्ञान विषयाचा 90% लागलेला आहे. त्याच्यामुळे 10वी 12वीचे सगळे निकाल चांगले लागले असल्यामुळे सहजच सगळ्या ऍडमिशन्स वरतीही त्याचा चांगला परिणाम झाला. मला सगळ्या पालकांना धन्यवाद द्यावेसे वाटतात की तुमच्या माध्यमातून या शाळेचं जे माउथ कॅनव्हासिंग झालं, शाळेचं जे काही ब्रँडिंग आमच्या ऍक्टिव्हिटीज मधनं, पेपर मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून झालं, त्या सगळ्या मीडियाला पण मी धन्यवाद देते. कारण प्रत्येक मुलं आमच्याकडे शिकत आहेत आणि त्या मुलांना परिस्थितीवर मात करून शिकायला लावणं, त्यांच्यावर ते संस्कार करणं, ही सगळी आव्हानं शाळेने स्वीकारलेली आहेत. आणि म्हणून म्हटलं की इतक्या मुलांना मेरिटमध्ये आणणं आणि इतका चांगला रिझल्ट देणं, ते आव्हानही आम्ही पेललं आणि आज तुमच्या समोर तो निकाल आम्ही जाहीर केलेला आहे. या निकालाच्या पर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला अर्थातच पालकांचंही सहकार्य मिळालं आणि म्हणून पालकही धन्यवादास आणि अभिनंदनाला पात्र. हम सारे पालकों को नहीं बुला सके जगह की वजह से, तो उसके लिए मैं सॉरी बोलती हूँ कि सारे 1800 बच्चों के पालक आज मेरे सामने नहीं हैं. उसका खेद भी मैं व्यक्त करती हूँ. सबसे पहले मैं कहना चाहती हूँ कि मेरे 10th का रिजल्ट लगा है 98%, जिसमें 275, 275 बच्चे अपीयर हुए थे. 275 में से 80% के ऊपर मेरे 82 स्टूडेंट्स हैं. 85 के ऊपर वाले सारे बच्चों के फोटोग्राफ सामने लगे हैं. इतना आसान नहीं था 10-11 बच्चों को मेरिट लाना और 80% के ऊपर इतने 82 बच्चों को लाना हमारे टीचर्स के लिए इतना आसान नहीं था, क्योंकि हमारे पास जो बच्चे हैं वो रईस घर के नहीं हैं. उनको उनकी जो आर्थिक परिस्थिति है उनकी, उनको मराठीमध्ये म्हणतात की जाणीव आहे.
असे रत्न म्हणूनच आपल्या आभाराचा हा छोटासा प्रयत्न. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, शाळेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय सौ माधुरी यावलकर मॅडम यांच्या नेतृत्वात आजची ही सभा यशस्वी झाली व आपल्या मार्गदर्शनाची साथ आम्हास लाभली, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. ज्यांच्या अमूल्य सहकार्याची साथ मागील वर्षभर आम्हाला लाभली, असे आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले शिक्षक पालक सभा व माता पालक संघाचे सर्व माजी पदाधिकारी, आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. आजच्या सभेचे अनन्यसाधारण महत्व ज्यांनी आपल्या प्रास्ताविकेतून उपस्थितांच्या मनामनात बिंबवले, त्या सौ बलकी मॅडम यांचेही मनपूर्वक आभार व्यक्त करते. आजच्या सभेची जान व शान शिक्षक पालक सभा व माता पालक संघाचे सर्व नवनिर्वाचित उपाध्यक्ष व सचिव पदाधिकाऱ्यांचे मनस्वी.